नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका यासाठी निघालेल्या जाहिरातीमध्ये कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जर अर्ज केला असेल तर त्याबाबत अतिशय महत्त्वाची अशी अपडेट प्रसिद्ध झाली आहे. त्याच संदर्भात आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक या जाहिरातीमध्ये 1800+ जागेंसाठी भरती निघालेली होती. तर आता या परीक्षेची दिनांक जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच तुमचे परीक्षेचे हॉल तिकीट देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर हे TCS चं पेज आहे, या ठिकाणी लिंक दिलेली आहे आणि या लिंकवर जाऊन आपण लॉग इन करून रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड, कॅप्चा वगैरे टाकून तुम्ही लॉग इन करून आपलं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमची परीक्षा कोणत्या ठिकाणी होणार आहे, किती वाजता होणार आहे या सविस्तर गोष्टीची माहिती तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटमध्ये पाहायला भेटेल. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमची 2 डिसेंबर 2024 पासून तुमची परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि तुमची जी परीक्षा आहे ती वेगवेगळ्या शिफ्टनुसार होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, BMC GAD recruitment exam या ठिकाणी देण्यात आली आहे. 2, 3, 4, 5, 6, 11 आणि 12 या दिवशी तुमची परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. तर तुम्ही तुमची रजिस्ट्रेशन ID, password आणि कॅप्चा टाकून लवकरात लवकर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड केल्याच्या नंतर तुमची परीक्षा कोणत्या ठिकाणी घेतल्या जाणार आहे, तुम्ही जे फॉर्म भरतावेळी लोकेशन दिलेलं असेल, ज्या शहराचं नाव दिलेलं असेल त्या शहरामध्ये तुमची परीक्षा आयोजित केलेली असेल तो पत्ता पाहायचा आहे आणि लवकरात लवकर तुमच्या जाण्याची व्यवस्था करायची आहे, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर होईल. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.